नमस्कार मित्रांनो, हे आपला जॅकी 92 18चा प्लॉट आहे. ह्याला आपण आता पाणी दिलेलं आहे. पाणी द्यायच्या अगोदर एकदम म्हणजे देण्याच्या आधी एकदम सुकल्याने झाला होता, म्हणजे ह्याला आपण भरपूर ताण दिला. त्याच्यानंतर आपण ड्रिपनं याला एक 2-2.5 तास पाणी रात्री ठेवलं होतं. तर आज रात्री पण अजून 2 तास आपण ठेवणार आहे याला. तर पाणी दिल्यापासून याची म्हणजे अवस्था बदललेली आहे. आणि हे तुम्ही घाट्याची संख्या बघा, बघा ही घाट्याची संख्या किती वाढली आहे, कारण आपण ताण भरपूर दिला त्याच्यामुळे एकदम शेंड्याचे सुद्धा फुलं बसलेले आहेत. म्हणजे त्याचा आता म्हणजे छोट्या कळीमध्ये काय म्हणतात त्याला, आपलं छोट्यासा घाटा जो असतो ना तो निघण्याच्या ह्याच्यामध्ये आहे. हे बघा, असं दाखवतो, हे बघा. आणि असं ह्याची संख्या जर बघायला गेलं तर तुम्ही लक्ष करा, हे टोकन पद्धतीचं आहे. तर एक एक झाड किती मोठं झालेलं आहे खालच्या साईडनं, आणि जवळजवळ एका झाडाला 25 ते 30 फुटव्यापर्यंत गेलेले आहेत. आता मी काही इथं समोर मोजून दाखवणार नाही, <clears throat> पण म्हणजे दिसायला थोडं कमी जास्त इकडं तिकडं असतील, पण मी काही मोजलेले नाहीत. याच्यानंतर आपण आता याला एक फवारणी घेणार आहोत. आता फवारणी उद्या वगैरे घेण्यात येईल, <clears throat> कारण पाठीमागं जे वातावरण खराब झालं होतं, एक आता काल परवाच्या दिवशी अमावस्या पण झाली. अमावस्याच्या नंतर म्हणतात की आळ्याचा थोडा प्रमाण पडते, म्हणजे आळ्या थोड्या होत्या आता. <clears throat> तर आपण याला उद्याच्याला फवारणी पण करून घेणार आहोत. तर हे बघा तुम्ही कसे घाटे लागलेत हो का, एकदम लहान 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 बारीक अजून. हो का मित्रांनो, हरभऱ्यामध्ये ना नियोजन परफेक्ट जर केलं तुम्ही, फवारणी आणि पाण्याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये पाण्याचंच नियोजन आहे. आपण काय करतो, कितीही पाणी देतो ते काही कामाचं नाही. <clears throat> हरभऱ्याला ज्या प्रमाणात पाहिजे पाणी त्याच प्रमाणात पाणी आपण दिलं पाहिजे. आणि मला वाटतंय बहुतेक आता आळीचा पण प्रादुर्भाव होऊच लागलेला आहे, कारण हो का ह्या घाट्याला बघा, हो का ही अशा म्हणजे आळीनं केलेलं आहे. तर होता होईल तेवढी फवारणी घेतल्याशिवाय पर्याय नाही लवकर. हो का इथे एक आळी पण आहे, हो का. तर प्लॉट एकदम मस्त आलेला आहे मित्रांनो, बघा तुम्ही. एक 10% अजून फुल दिसायला आहे कुठं कुठं, 10% असेल.
आता फवारणीमध्ये आणि या स्टेपच्या फवारणीमध्ये आहे ना, तुम्ही बोरॉन वापरा. बोरॉनचा पण या स्टेपला खूप महत्त्वाचा रिझल्ट आहे बरं का. 05234 सोबत बोरॉन, बुरशीनाशक आणि कीटकनाशक एवढं घेऊन तुम्ही फवारणी करा, एकदम छान रिझल्ट निघतो. बोरॉनमुळं काय होतं आहे, घाटेची साईज वाढते आणि त्याला चकाकी पण आणण्याचं काम करते बोरॉन. त्याच्यामुळे फवारणीमध्ये शेवटच्या शेवटच्या म्हणजे आता नंतर एखादी होऊ शकते, आता ते पुढच्या अवस्थेवर राहिलं, पण बोरॉनचा वापर करत जा. आणि शेवटीच्या जर अजून एक नंतर केलीच तर तुम्ही त्याच्यामध्ये बोरॉनसोबत, बोरॉन लई नाही टाकायचं, बोरॉन फक्त एका फवाऱ्याला 15 ते 20 ग्रॅम बोरॉन टाकायचं आहे, एवढं पण जास्ती नाही टाकायचं. म्हणजे एक पाव किलो बोरॉनमध्ये जवळजवळ 10-12 पंप होतात. आणि जर ह्याच्यानंतरची पण फवारणी तुम्ही घेतलो तर त्याच्यामध्ये 0-0-50चा वापर करा, त्याच्यामुळे पण म्हणजे घाट्याची साईज चांगली वाढण्यास मदत होते. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. कमेंटमध्ये नक्की सांगा आपला हरभरा कसा वाटला ते.